आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी अतिशय महत्त्वाची. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं जे जे रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलंय. तीन डॉक्टरांच्या उपस्थितीत शिंदेच्या मृतदेहाचं शवविच्छेदन पूर्ण झालंय. अक्षयचा मृत्यू हा अतिरक्तस्रावामुळे झाल्याचं पोस्टमॉर्टममध्ये समोर आलेलं आहे. डोक्याला एकच गोळी लागली, डोक्यात गोळी अडकली नव्हती अशी माहिती पोस्टमॉर्टममधून उघड झाली आहे. अक्षय शिंदेच्या हँडवॉश आणि व्हिसेराचाही तपासणी करण्यात आली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं जे जे रुग्णालयात शवविच्छेदन पूर्ण झालेलं आहे. तीन डॉक्टरांच्या उपस्थितीत शिंदेच्या मृतदेहाचं हे शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे. अक्षयचा मृत्यू हा अतिरक्तस्रावामुळे झाल्याचं या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये समोर आलेलं आहे. डोक्याला एकच गोळी लागलेली आहे, तर डोक्यात गोळी अडकलेली नव्हती अशी माहिती देखील या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून उघड झालेली आहे. अक्षय शिंदेच्या हँडवॉश आणि सिसेराचीही तपासणी करण्यात आलेली आहे. जे जे रुग्णालयात हे शवविच्छेदन पूर्ण झालेले आहे. तीन डॉक्टर देखील या ठिकाणी यावेळी उपस्थित होते. तीन डॉक्टरांच्या उपस्थितीत अक्षय शिंदेचं शवविच्छेदन पूर्ण झालेलं आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून अनेक खुलासे झालेले आहेत. अक्षयचा मृत्यू हा अतिरक्तस्रावामुळे झालेला आहे, तर डोक्यात लागलेली गोळी ही डोक्यात अडकलेली नव्हती असं देखील या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, अक्षय शिंदेचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेलं आहे, नेमकं काय माहिती सांगितलेली आहे डॉक्टरांनी यात?
अगदीच आपण पाहतोय किरण की काल अक्षय शिंदे जो मुख्य आरोपी होता बदलापूर प्रकरणामधला आणि त्याचं शवविच्छेदन करण्यासाठी जे जे रुग्णालयामध्ये त्याला आणण्यात आलं होतं. तब्बल सात तास त्याचा मृतदेह जे जे रुग्णालयामध्ये होता. जवळपास पाच तास तर त्याचे जी काही कागदपत्र प्रक्रिया होती गोळा करण्याची त्याच्यामध्येच गेली. नंतर उर्वरित दोन तासामध्ये त्याची शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. या शवविच्छेदन प्रक्रियेमध्ये अहवालातून हे सिद्ध झालं की अतिरक्तस्राव झाल्यामुळे अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. गोळी जी आहे त्याच्या डोक्यात अडकली नव्हती, मात्र त्याला लागून गेली आणि त्याच्यामुळे जो रक्तस्राव झाला त्याच्यामुळे अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. हा प्राथमिक अहवाल त्यांनी सादर केला आहे. मात्र या सर्व प्रक्रियेचा त्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केला आहे. हा जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते कलिना इन्स्टिट्यूटला पाठवण्यात येणार आहे तपासणीसाठी की काही छेडछाड तर नाहीये त्याच्यामध्ये. काल अक्षय शिंदे याच्या मृतदेहाचं शवविच्छेदन केल्यानंतर त्याचा मृतदेह मुंब्रा पोलिसांच्या ताब्यात देखील देण्यात आला आहे आणि जो काही अहवाल आहे प्राथमिक अहवाल त्याच्या शवविच्छेदनाचा तो देखील मुंब्रा पोलिसांच्या ताब्यात दिला गेला आहे. मात्र त्याच्या ज्या हातांचे ठसे आहेत म्हणजे त्याने जेव्हा फायरिंग केलं तेव्हा हाताला गन पावडर लागली असेल, काय लागलं असेल ह्याचं देखील संपूर्णपणे अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे आता सी I डीचा तपास करत आहे, हे सगळं सी I डीकडे देखील दिलं जाईल. त्यामुळे अधिक तपासासाठी त्यांना सोयीस्कर त्यांच्या शवविच्छेदनाचा अहवाल राहील. किरण.
नक्कीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या आहे संपूर्ण माहितीसाठी.